नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर रात्री आम्ही वावरा टाकलेला आणि सकाळी गेलो काढायला. सकाळी काय मोबाईल नव्हता नेला सोबत, वावरा काढायचा होता. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. वावरामध्ये भरपूर मच्छी लागलेली आहे आणि तसाच मी घरी घेऊन आलेलो आहे. तर चला, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. तर तुम्ही मजा बघता वावऱ्या. चिंबोरा बघा, यो बघा फंटूस कशाला यो. भरपूर मच्छी आहे, दिसेल तुम्हाला, तुम्ही बघत राहा फक्त. बघा, चिंबोऱ्या मोडून आणल्या तिथनंच, नाही तर आमच्या वावराचा भुसा केला असता त्यांनी, म्हणून चिंबोऱ्या मोडून आणल्या. शिंगरू चिवण्याचा बघा काय केलंय, वलगण संपली तो चिवणी लागली, त्याच्या अगोदर चिवणी नाही. तशी लागलेली एकदा मला. नाही तरी बसायचं. पुरा अख्खा तोर लागले त्याला काय झालं? चिवणा खालाय बघा कसा. ही शिंगरा हाय मोकला मोकला आवरा मोठा आहे पण कोका आहे रे. यो पण गावा याला करते ना बघा, तरतच आहे. शेनशा आवरेची कमाल आहे, शेनशा जिताडा. एवढा काय मोठा नाही आहे, छोटासाच पीस आहे.
बघा जिताडा मोठा वाटतो बघा, कर रे जरासं जवळ. कसला मोठा आहे बघा जिताडा. नाईस. छोटासाच आहे, जास्त मोठा नाही. यो बघा फंटूस. किती मोठा मासा आहे हा. फंटूस मासा, फंटूस. काम 25. किती मोठा चिंबोरा लागलाय बघा. असं चिंबोऱ्या लागल्या ना तर लागलीच समज आपल्या वावराची वाट. कुर्ला खतरनाक भाव लागलाय. सुरमई पण लागल्यात, बघू शकता तुम्ही. सुरमईची पिल्लात ना रे. शेंदा मेंदा झाला ते सुरमईचा. ठीक आहे, सोलून निघली. अरे तर सगळेच प्रकारचा बाव लागले बाबा याच्यात. कोलबी, करपाल, बोईट, सगळेच प्रकार, म्हणजे सांगूच शकत नाही अशा प्रकारचा बाव. चिवणा. वळगण संपली आणि गुतलाय वावराला बिना गाबोळीचा चिवणा बघा. अजून काही मोठी नाही झाली तेवढी, छोटीशीच आहे सगुणी. जरा आग करू, जरा करू, निघली. जिवंत एकदम फ्रेश. गुतली तरी का ते? ही बघा केड्डी, लूल झाली ती केड्डी. हातरा बित्रा सगळी बाहेर निघली. केड्डी, केड्डी.
हे बघा, कसं आहे वावऱ्याची कमाल. दुरुसा फक्त गालपर्यंत गुतलाय बस. लगेच फक्त तोंडात गुतलाय बस. चित्ताडा. हे बघा, टायगर प्रॉन्स कशी टांगून राहिली बघा. टायगर प्रॉन्स छोटे वाले, अजून बड़ी साईज हुई नहीं है अभी तक. मोठ्या झाल्या मजा आहे, आता सध्या छोट्या छोट्या आहेत. चिवणा, चिवणा मिवणा कधी काटा मोडू दे मला, तर माझा काम करत होतो. चिवणा खूपच गुतला आहे रे यार. नाही, निघाला बाहेर. चिवणा. ही बघा, परत एकदा टायगर प्रॉन्स. साफ करून झालेले वावऱ्यातच. झाले बघा, डोचकी बिचकी साफ. तर परत बिचारे. एक चिंबोरा, ये तो तरताच आहे. शहंशाह बोलते इसको, शहंशाह. तरताच राहिलाय. एकदम बिग साईज आहे कुर्ला. खतरनाक, शहंशाह की कमाल. यो दुसरा कुर्ला आहे आमचा यो. शिंगरू मस्त बरं, बिग एकदम.
शिंगरो. मला वाटलं शिंगरा परतील का वरा खाली. ह्यो बघ, बोईटाचा काय केलाय, डोचूक ठेवलाय फक्त. पलगणीला तरी आवरी चिवणी लागायला पाहिजे होती. थांब, काटा नको मारू. तुझी बाई करते, तुम्ही आवरी मेहनत करते कारण बरं बारीक आहे. ते गणपतीन कसले होतील अजून, म्हणजे एक हप्ता गेला तरी. बघा, कुर्ली लागलेली एक. तिने किती वावरा पाडलाय आणि किती नाही. काम तर केलेलं वाटते तिने. भरपूर वावरा पाडलेला वाटते तिने. लय काम तिने वावराला. मस्त कुर्ले आहे. चल पटापट. कुर्ले बघा, कसा झाला आज काम 25. बघा फंटोस कसा आहे कडकडीत. ही जित्तारी, बोईट, ही चिवणा, गोया, वरस, चिंबोरी, करपाल. नक्कीच कमेंट करून सांगा खाडीतले बाबा त्यामध्ये काय कमी आहे. बघितलीत का आजची व्हिडिओ कशी होती? भरपूर मजा आली मच्छी काढायला आणि तुम्हाला पण भरपूर मजा आली असेल बघायला. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.